बिहारच्या जनतेनं मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलाय. बिहारच्या जनतेनं घेतलेला हा चांगला निर्णय आहे. 20 वर्षांपासून nitish kumar आणि भारतीय जनता पार्टीची जी युती होती, या युतीला बिहारच्या जनतेनं मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलाय. हा जो कौल आहे, निश्चितच जो जंगलराज आरजेडी आणि काँग्रेसचा जो जंगलराज होता तो हटवण्यात nitish kumar यशस्वी झालेत. जो विकास करण्यात nitish kumar यशस्वी झालेत, उद्योग आणण्यात यशस्वी झालेत, रोजगार निर्मिती करण्यात यशस्वी झालेत, याचाच हा फलश्रुत निकाल आहे.
खूप खूप आनंदी आहे आणि खूप खूप बिहारच्या जनतेचा आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की एक चांगला निर्णय यावेळेस बिहारच्या जनतेने दिलेला आहे. मागच्या 20 वर्षापासूनचं जे nitish kumar आणि भारतीय जनता पार्टीची जी युती होती त्या युतीला आशीर्वाद मोठ्या प्रमाणात देण्यात आलेला आहे. आणि हा जो कौल आहे हा निश्चितच जो जंगलराज आरजेडी आणि काँग्रेसचा जो जंगलराज होता तो जो हटवण्यात जे यशस्वी झाले nitish kumar, जो विकास आणण्यास यशस्वी झाले, जो उद्योग आणण्यात यशस्वी झाले, जो रोजगार निर्मिती करण्यात यशस्वी झाले, याचाच हा फलस्वरूप हा निकाल आहे.